बघा, सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. विज्ञानामध्ये आपल्याला पहिला धडा बघायला मिळतो कोणता? सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. आता बघा, याच्यामध्ये वर्गीकरण, वर्गीकरण म्हणजेच काय, तर वेगवेगळेपणा करणं, सेपरेट सेपरेट करणं. मग आता बघा, वर्गीकरण का करावं लागलं, तर वर्गीकरण करण्याचं कारण काय आहे, तर बघा दोन हजार अकरा मध्ये गणना केल्यानंतर असं दिसून आलं की पृथ्वीवरती आणि समुद्रामध्ये असे मिळून टोटल सत्याऐंशी दशलक्ष एवढ्या प्रजाती आपल्याला बघायला मिळतात. कधीपासून बघितलं म्हणजे बघा दोन हजार अकरा मध्ये, पहिली गोष्ट मी इथं लिहितो काय, दोन हजार अकरा मध्ये गणनेनुसार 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 किती, सत्याऐंशी दशलक्ष दशलक्ष एवढ्या एवढ्या प्रजाती पाहायला मिळाल्या. किती प्रजाती, प्रजाती कुठं होत्या? प्रजाती जमीन जमीन व समुद्रात समुद्रात आढळल्या. मग आता ह्या सगळ्यांना जर लक्षात ठेवायचं म्हटलं तर शक्य आहे का? मग त्यांचं काय करायला पाहिजे, वर्गीकरण करायला पाहिजे. बाबा प्रत्येकाचं वेगवेगळा गट करायला पाहिजे. मग हे गट करणं म्हणजेच आपल्याला काय बघायला मिळतं, तर वर्गीकरण बघायला मिळतं. मग आता बघा, जर आपण सुरुवातीपासून जर बघितलं, म्हणजे सुरुवातीपासून जर याचा विचार केला तर आपल्याला बऱ्याच लोकांनी हे वर्गीकरण केलेलं बघायला मिळतं. मग आता बऱ्याच लोकांनी वर्गीकरण कोणी कोणी केलं, तर बघा सतराशे पस्तीस मध्ये, सतराशे पस्तीस बघा सतराशे पस्तीस मध्ये पहिले शास्त्रज्ञ होते ते म्हणजेच कोणते, कार्ल लिनियस. कोण? Carl Linnaeus. Linnaeus. बघा हे शास्त्रज्ञांचं नाव आहे. काय नाव आहे? Carl Linnaeus. सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस यांनी आपल्याला बघा दोन सृष्टी, सजीवांच्या दोन सृष्टी सांगितल्या. किती? बघा सतराशे पस्तीस मध्ये कार्ल लिनियस यांनी आपल्याला सजीवांच्या सजीवांच्या दोन सृष्टी सांगितल्या. सृष्टी. आता दोन सृष्टी कोणत्या कोणत्या सांगितल्या, तर सजीवांच्या दोन सृष्टी त्यांनी सांगितल्या, वनस्पती आणि दुसरी सृष्टी सांगितली ती म्हणजेच कोणती, प्राणी.
बघा काय काय मिळालं आपल्याला. सतराशे पस्तीस मध्ये पहिल्यांदा कोण आले? कार्ल लिनियस आले. त्यांनी सजीवांच्या किती सृष्टी सांगितल्या? दोन सृष्टी. पाठवायला पाहिजे. सतराशे पस्तीस मध्ये कोण? कार्ल लिनियस यांनी सजीवांच्या किती सृष्टी सांगितल्या? दोन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? वनस्पती आणि प्राणी. त्याच्यानंतर बघा दुसरे एक जण आलेत, दुसरे एक शास्त्रज्ञ आहेत, ते म्हणजेच कोण आहेत बघा आता, तर म्हणजेच अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत. कोण आहेत? अठराशे सहासष्ट मध्ये कोण आहेत? हेकेल. बघा अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल यांनी तीन सृष्टी सांगितल्या. किती सांगितल्या? सजीवांच्या सजीवांच्या तीन सृष्टी सांगितल्या. तीन सृष्टी. आता तीन सृष्टी कोणत्या कोणत्या सांगितल्या ते आपल्याला महत्वाचे आहेत. तर एक म्हणजे त्यांनी प्रोटेस्टा सांगितला, प्रोटेस्टा. दुसरा सांगितला वनस्पती, वनस्पती. आणि तिसरं म्हणजे कोणाला? प्राणी. बघा अठराशे सहासष्ट मध्ये कोण आले? हेकेल. कोण आहेत? हेकेल. त्यांनी सजीवांच्या किती सृष्टी सांगितल्या? तीन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? प्रोटेस्टा, वनस्पती आणि प्राणी. बघा सजीवांच्या तीन सृष्टी सांगितल्या, प्रोटेस्टा, वनस्पती आणि प्राणी. त्याच्यानंतर बघा एकोणीसशे पंचवीस मध्ये, एकोणीसशे पंचवीस मध्ये बघा एकोणीसशे पंचवीस मध्ये चॅटन, चॅटन कोण आलेत? चॅटन आलेत. बघा व्यवस्थित लक्ष द्या, एकोणीसशे पंचवीस मध्ये कोण आले? चॅटन आले. चॅटन यांनी परत त्यांनी दोन गट केले. किती? सजीवांचे दोन गट केले. सजीवांचे दोन गट. आता यांनी दोन गट जरा वेगळे केले, ते म्हणजेच कोणते आहेत बघा, आदिकेंद्री आणि दृश्य केंद्री. आदिकेंद्री केंद्रकी म्हणूया आपण, केंद्रकी. आणि दुसरा कोणता? दृश्य केंद्रकी, केंद्रकी. बघा एकोणीसशे पंचवीस मध्ये चॅटन यांनी सजीवांचे दोन गट केले, आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. त्याच्यानंतर बघा एकोणीसशे अडतीस मध्ये हे थांबलं नाही, अजून असंच चालू राहिलं, प्रत्येकानं वेगवेगळ्या पद्धतीनं. तर एकोणीसशे अडतीस मध्ये आपल्याला पुढले शास्त्रज्ञ आले ते म्हणजेच कोपलँड, कोपलँड कोण आहेत? कोपलँड. तर या कोपलँड शास्त्रज्ञांनी एकोणीसशे अडतीस मध्ये परत सजीवांचे किती? चार सृष्टी. किती गेल्या? चार सृष्टी. सजीवांच्या चार सृष्टी सांगितल्या. सजीवांच्या चार सृष्टी सांगितल्या. आता या चार सृष्टी कोणत्या कोणत्या होत्या? तर बघा, पहिला येतो मोनेरा, त्याच्यानंतर येते प्रोटेस्टा, प्रोटेस्टा, त्याच्यानंतर वनस्पती, वनस्पती आणि प्राणी. बघा काय काय मिळालं आपल्याला. तर आतापर्यंत आपण चार शास्त्रज्ञ बघितले. चार शास्त्रज्ञ कोणते कोणते झाले? तर पहिला म्हणजेच कोण आहेत? तर कार्ल लिनियस. त्यांनी कधी सतराशे पस्तीस मध्ये सजीवांच्या दोन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? वनस्पती आणि प्राणी. अठराशे सहासष्ट मध्ये कोण आलेत? हेकेल आलेत. हेकेल यांनी काय सांगितलं? सजीवांच्या तीन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? प्रोटेस्टा, वनस्पती, प्राणी. त्याच्यानंतर एकोणीसशे पंचवीस मध्ये कोण आले? चॅटन. चॅटन यांनी सजीवांचे किती गट केले? दोन गट केले. एक म्हणजेच कोणता? आदी केंद्रकी आणि दुसरा म्हणजेच कोणता? दृश्य केंद्रकी. त्याच्यानंतर मग एकोणीसशे अडतीस मध्ये कोपलँड आले. कोपलँड यांनी सजीवांचे चार सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? मोनेरा, प्रोटेस्टा आणि वनस्पती, प्राणी, अशा आपल्याला चार सृष्टी सांगितल्या. याच्यानंतर मात्र आपल्याला एक महत्वाचे शास्त्रज्ञ आले आणि त्यांच्या ज्या सृष्टी आहेत त्या आपण विचारात घेतो आणि त्यानुसार आपल्याला महत्वाच्या त्या सृष्टी येतात. त्या सृष्टी कोणत्या कोणा कोणाच्या आहेत बघा, तर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये जे आहेत ते म्हणजे कोण आहेत? रॉबर्ट विटाकर. कोण आहेत? रॉबर्ट रॉबर्ट विटाकर. कोण आहेत? रॉबर्ट विटाकर. तर बघा, रॉबर्ट विटाकर यांनी आपल्याला सजीवांच्या ज्या सृष्टी सांगितल्या त्या पाच सृष्टी सांगितल्या. सजीवांच्या सजीवांच्या पाच सृष्टी सांगितल्या, पाच सृष्टी, आणि यालाच पंचसृष्टी असं म्हणतात. काय म्हणलं जातं? पंचसृष्टी, पंचसृष्टी म्हणतात. आता या पाच सृष्टी ज्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. मग आता सजीवांच्या ह्या पाच सृष्टी त्यांनी कशा पद्धतीने केल्या, तर हे वर्गीकरण करण्यासाठी त्यांनी कशाचा वापर केला तो आपल्याला इथं विचारात घ्यायचा आहे. म्हणजेच जर आपण विचारात घेतलं तर आपल्याला कशा पद्धतीनं, अरे एकच मिनिट, ठीक आहे, बघू. तर यांनी आपल्याला वर्गीकरणासाठी विटाकरनं कोणते निकष वापरले, वर्गीकरणाचे निकष म्हणतात त्यांना. आता निकष म्हणजे काय रे? नियम. थोडक्यात काय, कोणते कोणते नियम त्यांनी विचारात घेतले. आपण साध्या पद्धतीने विचारात घेऊया. तर वर्गीकरणाचे त्यांनी नियम वापरले. त्यातला पहिला नियम होता पेशीची जटिलता. पेशी जटिलता म्हणजे पेशी किती वेगवेगळ्या पद्धतीनं गुंतागुंतीची आहे याचा विचार त्यांनी केला. आणि पेशी जटिलतेमध्ये त्यांनी दोन गोष्टींचा विचार केला. एक म्हणजेच काय, आधी केंद्रकी केंद्रकी व दृश्य केंद्रकी, दृश्य केंद्रकी असे आपल्याला दोन प्रकार त्यांनी केले. कुणा कुणाचा वापर केला त्यांनी? पेशी जटिलतेचा वापर केला. दुसरं म्हणजेच त्यांनी विचारात घेतलं ते म्हणजेच काय, मग सजीवांचा प्रकार विचारात घेतला. सजीवांचा प्रकार, सजीवांचा प्रकार. आता सजीवांच्या प्रकारामध्ये त्यांनी काय विचारात घेतलं, तर सजीवांच्या प्रकारामध्ये त्यांनी एक पेशीय आणि बहुपेशीय असे दोन गोष्टी विचारात घेतल्या. हे आपण काय काय आहे ते बघत जाणार आहोत. एक पेशीय पेशीय व बहुपेशीय, बहुपेशीय या गोष्टींचा विचार केला. तिसरी गोष्ट जी विचारात घेतली ती म्हणजेच कोणती घेतली बघा, तर त्यांची पोषणाचा प्रकार विचारात घेतला. पोषण प्रकार, पोषण प्रकार. आता या पोषण प्रकारामध्ये त्यांनी कशाचा विचार केला, तर बघा पोषण प्रकारामध्ये त्यांनी एक म्हणजेच काय, स्वयंपोषी आणि परपोषी अशा दोन गोष्टींचा विचार केला. स्वयंपोषी, स्वयंपोषी म्हणजे काय रे, स्वतःचं अन्न जे स्वतः तयार करतात त्यांना आपण स्वयंपोषी म्हणतो. म्हणजे कोण येतात, वनस्पती. आणि दुसरं म्हणजेच काय, परपोषी. आता परपोषीमध्ये पण आपल्याला वेगवेगळे प्रकार येतात. आता परपोषीमध्ये काय येतात, तर प्राथमिक भक्षक येतात, म्हणजे सुरुवातीला खाणारे. म्हणजे उदाहरणार्थ आपण काय म्हणू शकतो, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, गायी आहेत, हे काय करतात रे, वनस्पती खातात, बरोबर, शाकाहारी प्राणी आहेत. मग ते शाकाहारी प्राणी त्यांना आपण काय म्हणतो, प्रथम प्राथमिक भक्षक. काय म्हणतो, प्राथमिक भक्षक काय म्हणलं जातं त्यांना? प्राथमिक भक्षक. आता बघा, तुम्ही आता जर विचारात घेतलं की आपण किडे वगैरे घेतो, ते किडे वगैरे काय करतात म्हणजेच किडे म्हणण्यापेक्षा आपण हे प्राथमिक भक्षक झाले. आता बघा, शेळ्या वगैरे किंवा हरण वगैरे जे आहे ती काय करतात रे, तर चारा खातात, म्हणजे ते प्राथमिक भक्षक झाले. आता ह्या प्राथमिक भक्षकांवरती कोण जगतं? दुसरे प्राणी जगतात, म्हणजे त्यांना आपण मांसाहारी प्राणी म्हणतो, हिंस्त्र प्राणी म्हणतो. तर कोणते येतात? वाघ वगैरे. हे काय झाले? द्वितीयक भक्षक झाले. म्हणजे असे वेगवेगळे भक्षक बघायला मिळतात. आणि ते म्हणजेच कोण असतात रे? परपोषी. परपोषी म्हणजे काय? दुसऱ्यावरती जगणारे, दुसऱ्यावरती अवलंबून असणारे. प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक असे आपल्याला वेगवेगळे भक्षक मिळतात. आपण ते नंतर नंतरचा विचार करू. पहिल्यांदा पोषणाचा प्रकार त्यांनी विचारात घेतला, त्याच्यानंतर जीवन पद्धती विचारात घेतली. मग जीवन पद्धती आता तेच आहेत, मी आता जे म्हणणार होतो ना म्हणत होतो तेच. जीवन जीवन पद्धती. आता जीवन पद्धतीमध्ये त्यांनी कशाचा विचार केला? उत्पादक. उत्पादक म्हणजे काय रे? जे अन्न स्वतः तयार करतात ते उत्पादक असतात. आता बघा, शेतकऱ्याला काय म्हणायचं रे? उत्पादक म्हणायचा. शेतकरी काय करतो रे? वेगवेगळी पिकं पिकवतो, म्हणल्यानंतर त्याला काय म्हणणार आपण? उत्पादक. ती पिकं तो दुसऱ्यांना विकतो, म्हणजे तो काय झाला रे? भक्षक झाला. तो काय करतो? त्याच्यावरती जगतो. म्हणजे असे आपल्याला काय मिळतात? उत्पादक आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मिळतात भक्षक. भक्षक. आता भक्षक म्हणजे कोण? उत्पादकांवरती अवलंबून असणारे. आणि तिसरे येतात विघटक. विघटक म्हणजे बघा, पहिल्यांदा आता आपण काय म्हणलं, वनस्पती तयार झाल्या. वनस्पतींना खाणार कोण? प्राणी खाणार. त्या प्राण्यांना दुसरे प्राणी खाणार, त्या प्राण्यांना तिसरे प्राणी खाणार. आता मला सांगा, हे प्राणी मरणार का नाहीत? मरणार, बरोबर आहे. मेल्यानंतर काय होतात? ते कुठेतरी पडलेले असतात. पडलेले प्राणी तिथंच राहतात का रे? थोड्या दिवसानंतर त्यांचा फक्त हाडं राहतात तिथं शिल्लक. असं का होतं? तर ते तिथं कुजतात. कुजतात म्हणजे काय? कुजवण्याची क्रिया करणारे सूक्ष्मजीव असतात. आणि ते सूक्ष्मजीव म्हणजेच कोण? विघटक. त्यांना काय म्हणायचं? विघटक. बघा, पहिल्यांदा कोण येतात? उत्पादक. उत्पादक म्हणजे कोण? वनस्पती. त्यांच्यावरती कोण जगतात? प्राणी जगतात. त्या प्राण्यांवरती दुसरे प्राणी जगतात. म्हणजे हे प्राणी काय झाले? सगळे भक्षक झाले. भक्षकांवरती परत भक्षक काय होतात? थोड्या दिवसानंतर मरतात. मरल्यानंतर त्यांना काय केलं जातं? कुजतात ते. त्यांचं शरीर काय होतं? कुजतं. मग आता शरीर कुजतं म्हणजेच काय होणार आहे? तर त्यांचं कोणतरी विघटन करतं आणि त्यांनाच काय म्हणलं जातं? विघटक. विघटक म्हणजेच कोण असतात? सूक्ष्मजीव असतात. आणि त्यांचं आपल्याला वर्गीकरण या धड्यामध्ये बघायचं आहे. सूक्ष्मजीव कशा पद्धतीनं विघटित होतात. तर बघा, त्याच्यानंतर आणि आपल्याला दुसरी गोष्ट बघायला मिळाली ती म्हणजेच काय? वर्गानुवंशिक संबंध. पाचवा प्रकार, पाचवी गोष्ट यांनी बघितली ती म्हणजेच काय? वर्गानुवंशिक संबंध.
म्हणजेच काय, तर याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कशाचा विचार केला? आदिकेंद्री, दृश्य केंद्री, एक पेशी, बहुपेशी अशा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी इथं त्यांनी बघितल्या. कशाचा विचार केला? आदिकेंद्रकी, केंद्रकी, दृश्य केंद्रकी, केंद्रकी, एकपेशीय, एकपेशीय आणि बहुपेशी, बहुपेशी या सगळ्यांचा इथं त्यांनी विचार केलेला आहे. ठीक आहे, बघा काय काय केलं. पहिल्यांदा आपण परत एकदा विचारात घेऊया. सजीव सृष्टी, आपल्याला सूक्ष्म जीवांचं वर्गीकरण हा आपला काय आहे तर धडा आहे. या धड्यामध्ये आपल्याला काय शिकायला मिळतंय, तर या धड्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट म्हणजेच काय, तर आपल्या दोन हजार अकराच्या गणनेनुसार आपल्याला काय बघायला मिळालं, जवळजवळ सत्याऐंशी दशलक्ष एवढ्या आपल्याला प्रजाती बघायला मिळालेल्या आहेत. कुठं बघायला मिळाल्या? जमिनीवरती आणि समुद्रामध्ये बघायला मिळाल्या. मग यांचं वर्गीकरण करणं गरजेचं वाटलं, म्हणून बघा प्रत्येक वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. कोण आहेत बघा रे, कार्ल लिनियस आहेत. सतराशे पस्तीस मध्ये सजीवांच्या दोन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? वनस्पती आणि प्राणी. अठराशे सहासष्ट मध्ये हेकेल आले, त्यांनी सजीवांच्या तीन सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? प्रोटेस्टा, वनस्पती आणि प्राणी. एकोणीसशे पंचवीस मध्ये कोण आले? चॅटन आले. चॅटन यांनी काय सांगितलं? सजीवांचे दोन गट सांगितले, आदिकेंद्री, दृश्य केंद्री. त्यानंतर एकोणीसशे अडतीस मध्ये कोपलँड आले. कोपलँड यांनी सजीवांच्या चार सृष्टी सांगितल्या. कोणत्या कोणत्या? मोनेरा, प्रोटेस्टा, वनस्पती, प्राणी. मग त्याच्यानंतर आले एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रॉबर्ट विटाकर यांनी सजीवांच्या पाच सृष्टी सांगितल्या, त्यांना पंचसृष्टी असं म्हणतात. आणि त्यांच्यासाठी त्यांचं वर्गीकरण करण्याचे निकष त्यांनी वापरले, नियम वापरले. त्याच्यामध्ये पहिला नियम कोणता? पेशी जटिलता, म्हणजेच आदिकेंद्रिक आहे का दृश्य केंद्रकी आहे. सजीवांचे प्रकार एक पेशी आहे का बहुपेशी आहे. पोषण प्रकार स्वयंपोषी, परपोषी. त्यानंतर जीवन पद्धती उत्पादक आहे, भक्षक आहे का विघटक आहे. आणि मग वर्गानुवंशिक संबंध बघितले त्यांनी, प्रत्येकामधले वेगवेगळे संबंध बघितले आणि त्यांनी पंचसृष्टी तयार केली. आता ती पंचसृष्टी कशा पद्धतीने आहे ती इथं आपण बघूया. तर पहिली गोष्ट म्हणजे कोण येतात? सजीव. आता सजीवाचे त्यांनी दोन भाग केले. सजीवांचे किती भाग केले? दोन भाग केले. आता पहिला भाग म्हणजेच कोणता आहे तर आदिकेंद्रकी. कोणता आहे तो? आदि केंद्रकी. आणि दुसरा भाग येतो तो म्हणजेच कोणता? दृश्य केंद्रकी. दृश्य केंद्रकी.
आता पहिली गोष्ट म्हणजे आधिकेंद्रिकी कुणाला म्हणायचं? आधिकेंद्रिकी म्हणजेच काय, ज्याच्यामध्ये म्हणजे आता मला वाटतंय तुम्ही सातवीमध्ये शिकलेला आहात, पेशी पेशी कशी असते, किंवा तुम्ही जर विचारात घेतलं पुस्तक कसं बनतं, तर पुस्तक बनण्यासाठी कारण काय रे, पहिल्यांदा एक एक अक्षर असतं. अक्षरांच्या समूहाला आपण काय म्हणतो? शब्द म्हणतो. शब्दांच्या समूहाला काय म्हणतो? वाक्य म्हणतो. वाक्यांच्या समूहाला काय म्हणतो? वाक्यांच्या समूहाला काय म्हणतो? तर आपण थोडक्यात त्याला काय म्हणू शकतो? पॅराग्राफ किंवा उतारा म्हणू शकतो. ठीक आहे. असं सगळे किंवा वाक्यांचे अनेक समूह केले किंवा ह्या पॅराग्राफचे अनेक समूह केले की काय तयार होतो? धडा तयार होतो. असे सगळे धडे एकत्र केले की काय तयार होतो? पुस्तक तयार होतो. मग तसं पहिल्यांदा काय असतात? पेशी असतात. पेशीपासून काय तयार होतात? अनेक पेशी एकत्र आल्या की ऊती तयार होतात. अनेक ऊती एकत्र आल्या की काय तयार होतो? अवयव तयार होतो. अनेक अवयव एकत्र आले की काय तयार होते? अवयव संस्था तयार होते. अवयव संस्था एकत्र आले की काय तयार होतात? एक शरीर तयार होतं. मग आपल्या शरीरामध्ये पण तशा भरपूर काय आहेत? अवयव संस्था आहेत आणि त्या सगळ्या अवयव संस्थेचं बनून आपलं काय झालंय? शरीर तयार झालेलं आहे. मग याच्यामध्ये बघा, आधिकेंद्रिकी म्हणजेच काय, ज्यांच्यामध्ये केंद्रक नसतो त्यांना आधिकेंद्रिकी म्हणतात. आणि दृश्य केंद्रकी म्हणजेच काय, ज्यांच्यामध्ये केंद्रक असतो किंवा केंद्रकावरती पटल असतं, आवरण असतं. आपल्याला पुढे एक चॅप्टर आहे पेशी आणि पेशी अंगके, याच्यामध्ये आपल्याला त्या गोष्टी बघायच्या आहेत. तर याच्यामध्ये बघा, आधिकेंद्रकीमध्ये आपल्याला एक पेशी येतं. काय येतं? एक पेशीय. आता ह्या एक पेशीयमध्ये कोण येतं? तर त्याच्यामध्ये पहिली सृष्टी येते. बघा, या एक पेशीयमध्ये सृष्टी येते, सृष्टी एक, तिला म्हणतात मोनेरा. काय म्हटलं जातं? मोनेरा. सृष्टी एक काय ते मोनेरा. आता बघा, आधिकेंद्रकीमध्ये एक पेशीय सृष्टीमध्ये कोण येतं? मोनेरा येतं. आता दृश्य केंद्रकीमध्ये परत दोन भाग पडतात. आता दृश्य केंद्रकीमध्ये दोन भाग कोणते कोणते पडतात? तर बघा, पहिला भाग पडतो तो म्हणजेच कोण आहे? तर एक पेशीय, एक पेशीय. आणि दुसरा भाग येतो तो म्हणजेच काय? बहुपेशीय, बहुपेशीय. बघा, आता या एक पेशीयमध्ये दुसरी सृष्टी येते, याला दुसरी सृष्टी म्हणतात, सृष्टी दोन, सृष्टी दोन, आणि ती येते प्रोटिस्टा. मला वाटते मगाशी माझं जरा असं लिहायला चुकलंय, प्रोटिस्टा. ठीक आहे. त्यानंतर बघा, दुसरी सृष्टी आपल्याला मिळाली प्रोटिस्टा. त्यानंतर बहुपेशीयमध्ये आपल्याला तीन सृष्टी बघायला मिळतात. आता बहुपेशीयमध्ये आपल्याला मिळणाऱ्या सृष्टी कोणत्या कोणत्या, तर ते आपण इथं सांगू. तर बघा, पहिल्यांदा येतं ते म्हणजेच काय, सृष्टी, सृष्टी तीन, तिला म्हणतात कवके, कवके. आता कवके म्हणजेच काय असतात बघा, पेशी भित्तिका असणारे, प्रकाश संश्लेषण करू न शकणारे. याच्यामध्ये काय येतात? पेशी भित्तिका असते असते आणि प्रकाश संश्लेषण प्रकाश संश्लेषण न करणारे न करणारे असे आपल्याला काय मिळतात? कवके मिळतात. दुसरे येतात ते म्हणजेच वनस्पती येतात. सृष्टी सृष्टी चार कोणती येते? वनस्पती. आता याच्यामध्ये पण बघा पेशी भित्तिका असते, पेशी भित्तिका मी आता थोडक्यात लिहितोय, पेशी भित्तिका असते आणि प्रकाश संश्लेषण करतात, प्रकाश संश्लेषण करतात. हे करत नाहीत बघा, कवक प्रकाश संश्लेषण करत नाहीत, मात्र वनस्पती काय करतात? प्रकाश संश्लेषण करतात. आणि त्याच्यानंतर शेवटची सृष्टी येते, सृष्टी पाच, प्राणी. प्राणी याच्यामध्ये पेशी भित्तिका नसते, नसते, पेशी भित्तिका नसते. बघा सजीवांचे असे यांनी पाच सृष्टीमध्ये रूपांतर केलं. बघा प्रत्येकानं वेगवेगळं रूपांतर केलंय. यांनी कोणी रॉबर्ट विटाकरनं आपल्याला काय केलंय? पाच सृष्टी सांगितल्या, त्याला आपण पंचसृष्टी म्हणतो. सजीवांचं आधिकेंद्रकी, दृश्य केंद्रकी. आधिकेंद्रकीमध्ये एक पेशी येतात, त्याच्यामध्ये सृष्टी एक येते मोनेरा, याच्यामध्ये बहुपेशीय नसतात, आधिकेंद्रकीमध्ये बहुपेशीय नसतं. दृश्य केंद्रकीमध्ये काय येतात रे? एक पेशीय, बहुपेशीय. एक पेशीमध्ये कोणती सृष्टी येते? प्रोटिस्टा येते. आणि बहुपेशीमध्ये तीन सृष्टी येतात, एक म्हणजेच काय? कवके, वनस्पती आणि प्राणी. वनस कवके कुणाला म्हणतात? ज्यांच्यामध्ये पेशीभित्तिका असते आणि प्रकाश संश्लेषण करत नाहीत, न करणारे. त्याच्यामध्ये बघा काय मिळतं आपल्याला? वनस्पती पेशीभित्तिका असते, प्रकाश संश्लेषण करतात. आणि सृष्टी पाच कोणती येते? प्राणी, त्याच्यामध्ये पेशीभित्तिका नसते. असे आपल्याला काय मिळतात? ह्या सृष्टी बघायला मिळतात. मला सांगा इथपर्यंत कळालंय का? कळालंय व्यवस्थितपणे?